पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा देश स्वातंत्र्याचा बहात्तरावा वर्धापन दिन साजरा करत होता. पण मध्य प्रदेशची राजधानी भोपाळच्या पोलिसांमध्ये एका मृतदेहाबाबत संभ्रम होता. हा मृतदेह ओबेदुल्लागंज येथील पंचवीस वर्षीय माखन सिंगचा होता. झगरिया पठारातील पुलाखाली हा मृतदेह आढळून आला. ही hatya कुणी केली याबाबत पोलिसात संभ्रमात पडले. तपास जसं जसं पुढे सरकत गेला तसं तसं पोलिसांना कळलं की माखन सिंग हा ट्रक चालक होता, जो खुनाच्या दिवशी म्हणजे पंधरा ऑगस्ट रोजी लोखंडी सळ्यांनी भरलेला ट्रक घेऊन मंडी दीप परिसरातून निघाला होता. पोलिसांनी झडती घेतली असता अयोध्यानगर इथं ट्रक बेवारस अवस्थेत सापडला. मात्र गुन्हेगार सापडला नाही. पोलीसही तपास करत राहिले पण हाती काहीच लागलं नाही. मात्र काही दिवसांनी भोपाळमध्ये आणखी एक ट्रक गायब झाला. हा ट्रक पुण्याहून भोपाळला आला होता आणि त्यात पंचवीस टन साखर भरली होती. या ट्रकच्या चालकालाही मारलं जाणार होतं. त्यासाठी मारेकऱ्यांनी ट्रक चालकाचं अपहरण केले होते. पण या ट्रकची खासियत म्हणजे हा ट्रक मिसरोड येथील रहिवासी मनोज शर्मा यांचा होता, ज्यांनी सर्व टोल नाक्यांवर ट्रक क्रमांक नोंदवला होता. याचा फायदा असा झाला की मनोजच्या ट्रकने कोणताही टोल नाका ओलांडला की त्याचा ट्रक कोणता टोल नाका ओलांडत आहे असा संदेश त्याच्या मोबाईलवर यायचा. हा ट्रक पुण्याहून भोपाळला आला. यानंतर गुन्हेगार गुना, अशोकनगर, भितर मार मार्गे उत्तर प्रदेशच्या हद्दीत घुसला, जिथं टोल नाही. पण कानपूर जवळचा टोल नाका ओलांडण्याचा संदेश मनोजला फोनवर आल्यावर तो सावध झाला होता. मनोजने पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी जयकरण आणि त्याच्या साथीदारांना पकडले. आदेशचा साथीदार जयकरण पोलिसांच्या ताब्यात आल्यानंतर पोलिसांसमोर खुनाच्या खुलाशांचा महापूर आला. पोलिसांनी जयकरणला पकडले असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. या घटनेत सामील असलेल्या आणखी दोन जणांची नावं त्यांनी सांगितली. एक तुकाराम बंजारा हा महाराष्ट्रातील रहिवासी आणि दुसरा आदेश खमारा मंडीदीप भोपाळचा रहिवासी होता. सात सप्टेंबर रोजी भोपाळ पोलिसांनी आदेश खमरालाही अटक केली आणि आदेश खमराच्या कथेचं एक एक पदर उघडू लागले तेव्हा कळलं की आदेश हा सामान्य गुन्हेगार नसून सिरियल किलर आहे. त्याने आत्तापर्यंत तेहतीस खून केले असून हे सर्व खून ट्रक चालकाचे आहेत किंवा ट्रकच्या हेल्परचे आहेत. या लोकांचं कारणच हे होतं की ट्रक लुटायचं आणि नंतर चोर बाजारात विकायचं. आदेश खमारा आणि त्याची टोळी याच कामात सक्रिय होती. चैनी खाल्ली, फ्रेश झाला आणि मग त्याची हकीकत सांगितली. आदेश खमरा याला भोपाळच्या बिलखेरिया पोलिसांनी सात सप्टेंबर रोजी उत्तर प्रदेशातील सुलतानपूरच्या जंगलातून अटक केली होती. त्याला चौकशीसाठी भोपाळच्या बिलखेरिया पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. या ठिकाणी त्याची चौकशी होणार असताना त्याने पोलिसांकडून खैनीची मागणी केली. पोलिसांनी त्याला खैनी दिली. खाऊन तो फ्रेश झाला आणि म्हणाला, आता चौकशी करा.
या दरम्यान एक शिपाई त्यांच्याकडे एकटक पाहत होता. तेव्हा आदेश म्हणाला, घूर मत मुझको, मैं कोई जेबकतरा नहीं हूँ. तुम लोग मुझे कोऑपरेट करोगे तो ही मैं बोलूंगा. पोलिसांसमोरही आदेश खमारा याचा माज कमी झाला नाही. पोलिसांकडे खैनी विचारल्यानंतर त्यानं ती खाल्ली आणि नंतर संपूर्ण कथा सांगितली. पोलीस त्याला सहकार्य केले आणि त्या बदल्यात आदेशने पोलिसांना सहकार्य केलं. याच सहकार्याचे फलित म्हणजे भोपाळ पोलिसांनी आतापर्यंत आदेशने केलेल्या तेहतीस गुन्ह्यांचे गूढ उकलले. हे सर्व खून त्या ट्रक चालक, मदतनीस यांचे होते, ज्यांच्याकडे बारा चाकी किंवा चौदा चाकी ट्रक होते आणि हे सर्व ट्रक टाटा कंपनीचे होते. मात्र हा आदेश खमरा कोण होता? गुन्हेगारीच्या जगात इतक्या जणांचे गळे चिरणारा रमन राघव, निठारी प्रकरणातील दोषी सुरेंद्र कोळी आणि कोलकाताचा स्टोनमॅन यांच्या यादीत आदेशचा समावेश झाला होता. आदेश खमरा व्यवसायाने शिंपी होता. भोपाळच्या बाहेरील मंडीदीपच्या मुख्य बाजारपेठेतील राधाकृष्ण चौकात आदेश खमराचे छोटेसे दुकान असायचे. तो एक मुलगा आणि तीन मुलींसह मंडीदीपमध्ये राहत होता. घरात एक मोठा कुत्रा ठेवला होता, ज्यामुळे लोक त्याच्या घरी जात नव्हते. तो दिवसा लोकांचे कपडे शिवायचा. त्याची टेलरिंग इतकी चांगली होती की नवीन ट्रेंडसाठी तयार केलेले कपडे घेण्यासाठी लोक त्याच्याजवळ रांगा लावायचे. लोक दोन ते तीन दिवस वाट पाहायचे आणि त्याच्याकडूनच कपडे शिवून घ्यायचे. आदेशनं जे काही खून केले ते एकतर ट्रक चालक होते किंवा ट्रकचे हेल्पर होते. पण रात्र पडताच आदेशच्या डोक्यात हूड पेटायचं, तेही रक्ताचं. पण त्याची सुरुवात दोन हजार दहामध्ये झाली. महाराष्ट्रातील अमरावती आणि नंतर नाशिकमध्ये दोन वेगवेगळ्या ट्रक चालकांचे मृतदेह सापडले. ट्रक लुटल्यानंतर दोघांची हत्या करण्यात आली. दरोडा आणि खुनाचा गुन्हा दाखल करून पोलीस तपास करत होते. पण मध्य प्रदेशात अचानक अशा हत्यांचा महापूर आला. त्यानंतर उत्तर प्रदेश आणि बिहारमध्येही असेच मृतदेह मिळू लागले. यात एक गोष्ट साम्य होती, ती म्हणजे ट्रक. हा ट्रक फक्त टाटा कंपनीचा असायचा. हे काम आदेश खमराचे होते, जो एका टोळीसाठी काम करायचा. मात्र जानेवारी दोन हजार अठरामध्ये त्यानं टोळीचं काम सोडलं. जयकरण नावाचा बेरोजगार त्याला दारूच्या दुकानात सापडला आणि आदेश खमरा आणि त्यांचा टोळीचा स्वतःचा बॉस झाला. जानेवारीमध्ये आदेशची जयकरणला मंडीदीप येथील एका दारूच्या दुकानात भेट झाली. यानंतर आदेश टोळीचा म्होरक्या बनला आणि आदेश जे इतर टोळींसाठी करत असे ते जयकरण करू लागला. त्यांनी एकत्रितपणे अनेक खून केले जे फक्त ट्रकशी संबंधित होते. प्रत्येक खुनामागे त्यांच्या वाट्याला पंचवीस ते तीस हजार रुपये यायचे. आदेश पोलीस तपासातही पारंगत होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तो प्रत्येक हत्येनंतर फोन आणि सिम बदलत असे.
आत्तापर्यंतच्या तपासात पोलिसांना त्याच्या वेगवेगळ्या मोबाईलचे त्रेचाळीस I M E I number सापडले होते. त्यात त्याने पन्नासहून अधिक सिम कार्ड वापरले होते. त्यामुळेच पोलीस त्याच्याकडून पुरावे गोळा करण्यासाठी मोबाईलची तपासणी करत असताना कितीही तपास केला तरी गुन्ह्याच्या ठिकाणी त्याचं लोकेशन सापडणार नाही असं त्यानं स्पष्ट सांगितलं होतं. आदेश खमरा आणि त्याची टोळी रात्री अकरा वाजेपर्यंत थांबायचे. अकरा वाजताच मोठे ट्रक शहरात दाखल होऊ लागले की यानंतर जयकरण आणि आदेश ट्रक हेरायचे आणि तोच ट्रक लुटायचे. ट्रक लुटल्यानंतरही तो ड्रायव्हर क्लीनरला गाडीतच ठेवायचा. लांबच्या प्रवासात संधी मिळताच ते खून करून मृतदेह फेकून द्यायचे. ट्रकमध्ये भरलेला माल ग्वाल्हेरमध्ये विकायचा तर तो ट्रक युपी बिहारमध्ये नेऊन विकायचा. टाटा ट्रकचे पुनर्विक्रीचे मूल्य जास्त असल्याने ते फक्त टाटा ट्रकच लुटायचे. पण शेवटी पापाचा घडा हा भरतोच. या खमाराला पोलिसांनी नागपूर दरोड्यात पकडलं आणि त्यानं सगळ्या खुनाची कबुली दिली. नंतर पोलिसी खाक्या दाखवताच त्याने बरेच गुन्हे कबूल केले. पोलिसांनी त्याला गजाआड केलं, पण इतके खून करून पोलिसांना आणि देशाला बुचकळ्यात पाडण्याचा पराक्रम त्याने केला होता, पण त्याच्या मुसक्या आवळण्यात आल्या. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू D S D वर्ल्डच्या पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.